सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, एक जुलै दोन हजार पंचवीस पासून या कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम लागू. आता मिळणार इतक्या दिवसांची बोनस रजा. तर पाहूया किती रजा मिळणार आहे. तर जर तुम्ही ही शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी कामाची राहणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. तो कोणता आहे ते आपण पाहूया. हा नवा नियम या नव्या वर्षातच लागू होणार. तर एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम लागू केला जाणार आहे. शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. नव्या नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना बेचाळीस दिवसांची अतिरिक्त बोनस रजा मिळणार आहे. नव्या निर्णयानुसार पात्र कर्मचाऱ्यांना प्रत्येक कॅलेंडर वर्षात अतिरिक्त बेचाळीस दिवसांची रजा मिळणार आहे. आता सरकारने घेतलेला हा निर्णय नेमका काय ते पाहूया. निर्णयाचा कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार याबद्दल आपण पाहूया. तर सरकारकडून घेतलेल्या निर्णयाअंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी बेचाळीस अतिरिक्त बोनस रजा देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयामुळे लाखो शासकीय कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. तसेच नव्या धोरण अंतर्गत ज्या बेचाळीस रजा मिळणार आहेत त्या बोनस रजा असतील, म्हणजे नियमित आकस्मिक कमावलेल्या व वैद्यकीय रजांव्यतिरिक्त या रजा राहणार राहणार आहेत. आता कोणाला लाभ मिळणार आहे ते पाहूया. तर मिळणारी बोनस रजा ही पूर्ण वेळ शासकीय कर्मचारी म्हणून कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. बोनस रजा फक्त आणि फक्त एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत एक वर्षाची सलग सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांनाच दिली जाणार आहे. कराराधारित व तात्पुरत्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. ज्या कर्मचाऱ्यांची सेवा एका वर्षापेक्षा कमी राहील त्यांना याचा लाभ मिळणार नाही.